तर आज आपण पुन्हा एकदा नवीन ठिकाणी जात आहे. तर आज आपलं ठिकाण आहे mangi tungi.
फिक्स नाही.
सनी, आपलं ठिकाण कोणतं आहे? mangi tungi. या आधी गेला का कधी तू?
नाही गेलो रे.
नाही गेलो का? तर
मागे तुम्ही चाललेलो आहे सगळे एकदम आवरून बिवरून एकदम.
खास आमचा मेन माणूस हे आहेत, कारण की यांच्याकडे सगळी सोय आहे. mangi tungi जायचंय सर आम्हाला.
20 रुपये पर सीट.
ओके ओके, ठीक आहे. मित्रांनो, आता वणीमध्ये आहे. वणीतून आपण आता इकडं नांदोरी कळवणला जाणार आहे. आणि हा तुम्ही नजारा बघू शकता मित्रांनो, कसा आहे, एकदम छान. तुम्ही एकदम स्पष्ट बघू शकता.
आता आपण नांदुरीत आलेलो आहे मित्रांनो. सध्या थोडीशी ट्रॉफिक आहे आणि वरच्या बाजूनी थोडीशी आहे, इकडून लोक चालत आहे एका साईडने.
एवढी ट्रॉफिक एवढी काय?
तुला मजा आहे, चांगलं तिथे.
तर आता पुढं सप्तशृंगी गडाचं दर्शन आपल्याला होणार आहे आणि एकदम भारी निसर्गरम्य असं वातावरण आहे, बघू शकता. एकदम सुपर ढग आहे, लोकेशन भारी आहे. आयुष्य लय सुंदर आहे, फक्त आपल्याला हिंडता फिरता आलं पाहिजे, बाकी काही नाही. आता समोर तुम्ही बघा घाट आहे, घाट रस्ता तुम्हाला दाखवायचो. त्या साईडनी सप्तशृंगी, हा पुढं आहे ना जाण्याचं मार्ग.
पुढे जाण्याचा मार्ग म्हणतोय.
स्टे आज कळवणच्या आसपास एक गाव आहे, तिथं आहे. आपण आजचा दिवस तिथं मुक्काम राहणार आणि उद्या सकाळीच पहाटे 5 किंवा 6 वाजता निघणारे.
कुरकुरे दे रे एक.
आपल्याला सकाळचा व्ह्यू बघायला भेटणार आहे तिथं मांगी तुंगीला. तर मित्रांनो कंटिन्यू बघत राहा व्हिडिओ. तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे दे ना तिकडच्या गाडीत.
तर आपण बघूयात पुढं आता काय होते.
आता आपण बारीत आलेलो आहे मित्रांनो. याच्यानंतर आपण डांग सौंदाण्यात एंट्री करणार आहे.
तिथं थांबणार आहेत आता.
हे बारीत आपण मंदिर आहे इथे खूप छान.
दर्शन
इथून पुढं काय ते काय गाव आहे.
इथं आपण दर्शन घेऊ आणि त्यानंतर आपण पुढे जाणार आहे. ही बारी आहे या साईडला, इथं महादेवाचं मंदिर आहे, तिथं आपण दर्शन घेणार, त्यानंतर आपण पुढे जाऊया.
महादेवाचं मंदिर आहे.
आपली दुसरी गाडी पण इथं आलेली आहे, तुम्ही बघू शकता.
थांब थांब, झालंय पूर्ण व्हिडिओ काढून राहिलो. याला तर नुसतं फोटो काढायचं पडेल आता. तर आम्ही भत्ता आणलाय कळवणमधून.
एक शेवटचा
आता ह्या मस्त अशा वातावरणात भत्ता खाऊ. आम्ही थांबलोय डांग सौंदाण्यामध्ये. तिथे एक काहीतरी युनिक दिसलंय, पतंजली कांदा असा आहे.
पोचलो आम्ही. हा
<laughs> पतंजली कांदा, दिस is Patanjali कांदा.
पहाडी एरिया में रहता.
तर आपण इथं स्टे करणार आहे, इथं थांबलोय.
ते नाही करायचं आहे आपल्याला मित्रा.
हा का फक्त चहा पाण्यासाठी थांबलोय का? बरोबर.
हे रग्या बग्याचे बैल.
ही राग्या वग्यानी जोडी. इथला आजूबाजूचा सीन खूप छान आहे. डांग सौंदाणेमध्ये आलो आपण. भरत सर आहेत आमचे, ते इथलेच आहेत प्रॉपर. तर आज त्यांच्या इथं थांबणार आहे. हा तुम्ही मित्रांनो खूपच छान सीन आहे, नुसतं कांदाच कांदा सगळीकडे. इथं चहा पाणी होतंय,
खूप छान चहा आहे, एकदम मस्त. निसर्ग.
चहा. आणि अशा या सुंदर अशा सीनमध्ये आपण चहा घेतोय. खूप छान वाटतंय. संध्याकाळचं वातावरण आहे मित्रांनो. माणिक चहा कसा आहे? वातावरण आज वाजतं काय म्हणणार?
बघू शकता तुम्ही इकडं किती छान असं सुंदर वातावरण आहे, मस्त हिरवळ.
कांद्याच्या विश्वात आलोय खरं तर. आजचा मुक्काम इथं आहे. तर आपण आज जेवणाची तयारी करतोय. पोरच आहे तिथं, कोणी नाही आहे. भरत सरांचं घर आहे.
सगळ्यांची गर्दी झाली पण काम करायला एकटाच बसलाय.
सगळ्यांची गर्दी झालेली. आम्ही काम करून बसलोय आता. हे आम्ही बनवलं.
ए महेश, ग्रेव्ही
आता व्हेज पुलाव बनवायचं चालू आहे.
ग्रेव्ही बनवलं. हे बाय, हे ताट घे, पाणी मार आणि धुवून घे आणि त्याच्यात ना टमाटे मिक्सर मध्ये करून
आपला आचारी तयार आहे.
रविवारची ये ना मांडा.
मिक्सर मिक्सर मिक्सर.
तर आता आपण जेवायला बसलोय आणि आजचा आपला स्टे आहे इथं भरत सरांच्या घरी. तर सगळे होस्ट ते होते म्हणून आज आपल्याला राहायला ही जागा व्यवस्थित जागा भेटली डांग सौंदाण्यामध्ये. हा बघा, हा कसा जेवायलाच बसलाय. शेवभाजी आहे, व्हेज पुलाव आहे.
एवढं राहिलं.
तर आता आम्ही सकाळचे 7 वाजलेले आहे, तिकडून आमचा ट्रेक सुरू होईल. आता ट्रेक मध्ये आता निघू आम्ही मांगी तुंगीला जाण्यासाठी.
मॅगी दाखव ना आपल्या.
ह्या बॅगी वगैरे त्या आमच्या नाही, ते डिलिव्हर करायचे आम्हाला. आमच्या बॅगी इकडं आहेत, सगळे इकडं तयारीत आहेत.
दादा डिलिव्हरी बॉय बनवला इकडं.
सकाळी 5 वाजल्यापासून उठून दिले नरेंद्र भाऊने आम्हाला, त्याला काही कामच नव्हते.
काय मॅगी पण.
तर माने खिवळ आहे आणि तो तिकडं ब्लँकेट लपवून ठेवलाय, त्यांनी सांगून नाही राहिला काय ब्लँकेट कुठे लपवून ठेवलाय.
कोणता ब्लँकेट?
हा, ज्या ब्लँकेटने तुला रात्रभर उब दिली,
ब्लँकेटच आणलेलं माहिती. कोणत्या ब्लँकेटने मला गोधडीने उठली?
त्या ब्लँकेटला विसरला तू.
रात्री श्याम रडत होता, त्यासाठी हे त्याला आम्ही फुगा लावलेला, नाहीतर मग कसं आहे श्यामला झोप नव्हती, असं रडत होता. ठेव रे सनी, तो ठेवतो का, बसल का ते? मॉर्निंग सीन
कुत्र दाखव ना.
निघलेलो आहे फायनली. खूप टाइमपास झाला नरेंद्र भाऊचा शेवटी.
झालं माझं कसं 3:30.
आणि फायनली आम्ही मांगी तुंगीसाठी आता रवाना होत आहे.
निघालो. जवळजवळ 2 महिन्याचा प्लॅन आमचा आज फायनली सक्सेस होणार आहे. आज तो दिवस उजाडलेला आहे.
आणि mangi tungi बघण्यासाठी आम्ही सगळे खूप एक्साइटेड आहेत.
थंडी नाही, खूप थंडी आहे, जवळजवळ मायनस.
चला तर मग आपण mangi tungi जाऊया.
Follow me.
इथं मोर दिसलेला आहे आम्हाला.
दिसतंय का पण त्याच्यात झुमिंग मध्ये दिसतंय?
हो
एकदम भारी मोर आहे.
अब्बा, हा पळवतोय, हा हा पळवतोय मोर. काव काव नाही रे. आपण आता मुल्हेरमध्ये पोहोचलोय. मुल्हेरमध्ये आता आपण नाश्ता करू, नंतर पुढं मांगी तुंगीकडे जाऊया. तर मांगी तुंगीतून जवळच आहे.
काय?
हे नेहमीच खदाड खदाड गँग नाश्ता करायला थांबलेले आहे.
गेला.
अजून
अरे
पोहोचू आता आपण, फक्त 5च मिनिटात पोहोचू. नाश्ता वगैरे झालाय सर्वांचा. नरेंद्र भाऊ
एकदम भारी नाश्ता झालेला आहे सगळ्यांचा मस्तपैकी. आता आम्ही पुढच्या रूटला
पुढच्या रूटला नाही म्हणजे मांगी तुंगीला डायरेक्ट.
करून नाश्ता 400 रुपये.
आणि हे मांजर आहे, झोपलंय मस्त सकाळपासून. इथंच अडथळा आलाय जरा जायला. इकडं जे ट्रॅक्टर पलटी झाले आणि आपल्याला जायचंय, थोडंसं राहिलंय, 1 किलोमीटर राहिलंय. मोये मोये हो गया इथं. तरी रस्त्यातच ट्रॅक्टर आडवं पडलंय, पाण्याचा टँकर. तर आता JCB आहे, JCB उचलू शकतो. तर गाड्या थांबलेल्या आहेत, इथून जातोय आपण. मोये मोये.
कन्फ्युज आहे त्यांना ना, फॉलो मी म्हणा.
एंट्री गेट आहे इथं.
पहाड़ पर जाने का रास्ता इकडं आहे वाटतं. गाडी से.
साईड आधार कार्ड वगैरे रजिस्ट्रेशन वगैरे होईल. तिकीट वगैरे घेत आहेत सगळे. इथून वरती जायचं आहे.
59 पावतर दिलेले मी. पहिला नंबर पाहून घ्या. 50 ते 59 झाले.
चला चलो, अभी यहाँ से वहां तक जाना है. सनी दमला का तो?
अभी ठीक करके देता. थोडस हो, खूप थकवा जाणवतो.
तो रे नाही दमला ना?
माणिक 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 दे ना, माणिक माणिक.
तो गेलाय कोमात.
जिवंत आहे.
चला जायचं का? टाइमपास.
इकडं
वरती बसू मस्त निवांत ना.
लय भारी वाटतंय 700 पायऱ्या चढून, अजून दम आहे. चला.
चलो.
चलो गाईज.
उत्साह माणूस.
तो माणूस नॉनस्टॉप जाईल तिथं.
नॉनस्टॉप जाईल. चलो चलो.
घेऊन आणलंय.
चलो उठ, उठ.
अजून अर्धा टप्पा झालेला आहे. जवळजवळ किती 3500 प्लस पायऱ्या आहेत. आत्ताच खूप दमलेत सगळे, फक्त मी नाही दमलेलो, मी पण दमलोय, सगळेच दमलेत. सीन बघू शकता, सगळे मंडळी पुढे गेलेले आहे. नरेंद्र भाऊ, काय काय माहिती आहे तुला, सांग जरा थोडीशी.
इथं ऋषभ देवची मूर्ती आहे 108 फूट मांगी, आणि ते तिकडचा आपला सुळका दिसतोय, तो तुंगीचा सुळका.
हा हा सुळका आहे तुंगीचा.
इथून पायऱ्या आहेत पूर्ण अशा इथपर्यंत, चीनची भिंत सारखा आहे इथं पूर्ण.
आपल्याला पूर्ण अशा लाईनमध्ये पायऱ्या आहेत तिकडं.
आपण बघू या पुढं.
इथून जाण्यासाठी लिफ्ट पण आहे वरती जाण्यासाठी आणि पायऱ्या पण आहेत. तर बघू आता पोरं काय करतायत, पायऱ्याने जात आहेत की लिफ्टनी.
वर जा परत खाली या.
तर आपण वरती आता पोचलोय, दर्शन वगैरे घेतलंय, सगळे मित्रांनी वगैरे दर्शन घेतलंय. मित्रांनो, तर ही मूर्ती भगवान ऋषभदेव यांची आहे. जवळजवळ ही 108 फूट मूर्ती आहे. ही मूर्ती काढण्यासाठी आधी 120 फुटाचं पडद्यावरती पूर्ण मोठा पडदा तयार केला आणि त्याच्यावरती आधी चित्र रेखाटण्यात आलं. त्यानंतर मूर्तीची स्थापना झाली. मूर्ती तयार होण्यासाठी जवळजवळ 19 वर्ष लागलेले आहे. मूर्ती पूर्ण अभ्यास करून आणि पूर्ण त्यासाठी ग्रीक तंत्रज्ञानी बोलवलेले, एवढे सगळं हे करून मग मूर्ती तयार करण्यात आली. ही मूर्ती 2016मध्ये त्याचं पूर्ण काम झालेलं आहे. फेब्रुवारी 2016मध्ये पूर्ण त्याचं काम झाल्यानंतर.
मित्रांनो, आपण भगवान ऋषभदेव इथे आपण दर्शन घेतलेलं आहे. आता परत एकदा नवीन जोश, नवीन उत्साह आणि आपण मांगी तुंगीवरती चढणार आहे.
तो मोबाईल भी चला रहा हूँ आपका. तर चाललोय आपण. काय मग दमले का रे?
हो जोश,
नो दमिंग.
जमत नसतो आम्ही. अशी चढ आम्ही किती चढलोय, किती गडांचं पाणी पिलंय आम्ही. हाय खिशात
जाताना असे माकडं भेटतात.
लगेच थांबतो. हे माकडा आहेत येवर. हा ना, तो माकडा आहेत ना.
तुंगीला जाताना इथं एक प्रवेशद्वार लागतंय. पोचलोय आपण तिथपर्यंत आता. दिगंबर जैन समाज धार्मिक क्षेत्र.
फायनली पोहोचलो ना भाई, मांगी तुंगी.
तुंगी mangi tungi
हा मेरी जान.
पोचलोय आपण, जातोय आता. इथं आता लिंबू सरबत घेऊ.
थांबा आता लिंबू सरबत घेऊन निवांत जाऊ. कितीला आहे? किती रुपयाला आहे? हा ठीक आहे.
20 रुपयाला एक ग्लास आहे. तर आता पायऱ्यांवर लागू. इथं आल्यावरती डायरेक्ट हरिहरचा फील येतोय, डायरेक्ट हरिहरला आल्यासारखं वाटतंय. काय इथं आल्यावर कसं वाटतंय? हरिहरला आल्यासारखं वाटतंय की नाही सेम?
एक नंबर वाटतं, अशा शिड्या आहेत हरिहरला, असंच पायऱ्या आहेत हरिहरला.
असे सिड्या नाही अशा पण मग तरी पण येतोय फील. तुझं काय म्हणणं आहे? तुझं काय वेगळं वेगळं?
नाही, नाही, चढता चढता पायऱ्या भरपूर झालेल्या आहेत, पाय पण नको नको म्हणताय, पण तरी आता आम्हाला,
हा, त्यात एवढं वजन घेऊन चढणं म्हणजे थोडी सोपी गोष्ट नाहीये.
पण तरी आम्ही चढणार.
हा.
सेम हरिहर. काय फायनली पोहोचलोय तुंगीवरती.
फायनली आम्ही पोहोचलेलो आहे बिना रुकावट, फिर भी जोश हम में
बिना थकावट.
जोश किती आहे?
जोश इधर है, तिकडे जोश इधर है.
ही व्यक्ती येणार नव्हती वरती, पण फायनली आलेली व्यक्ती.
येणार नव्हते आम्ही, फायनली त्यांना घेऊन आलेलो आहे. आणि तिकडे तात्या एक नंबर आलेले आहेत, एक नंबर.
हा, हे इथं चप्पल बूटचे राखण करताय का?
वरती बघा ना एकदा सगळे वरती.
हा वरती बघा
मला वाटतं रे पडल या.
आम्ही सर्व पेठवरून आलोय आणि आमच्या आधी एक कार्यकर्ता आलाय, त्यांनी इथं पेठला येऊन लिहून गेलाय की पेठवरून आलाय. तर जो कोणी आपला व्हिडिओ बघत असेल त्याने कमेंटमध्ये सांगा की मी आहे तो.
त्याने लायब्ररीत येऊन भेटावं.
हा, स्मारकच्या लायब्ररीत येऊन इथं
त्यांनी स्मारकनगरच्या लॅबमध्ये होता, आम्हाला एकदा भेटावं, तात्यांना भेटावं, तात्याकडे त्याचा सत्कार करण्यात येईल.
तात्याच तर नसतील आले ना.
हो तात्यांचा फोटो आहे का?
अभ्यास कुठेही कामात येतो, त्याच्यामुळे वाहने जाते.
इथं मूर्ती आहेत.
हे सध्या काय उत्तर आहे सर?
श्री महानील, श्री महानील.
कोणाचं आहे? तुंगीगिरी. हा, हे तुंगीगिरी आहे, याच्यामुळं ह्या साईडला तुंगी असं म्हणतात. तिकडचं मांगी आणि इकडचं तुंगी.
हे लॉकर
इथं हे तुंगी असं, तुंगीगिरी, दिगंबर जैन.
काहीतरी शोधू राहिला हा नवीन गोयका शोध लागत तर.
एवढ्यात मशीन चढवलं आहे ते.
इकडे हे ओपन असतं, पण आता मंदिर तुंगीगिरी महाराज यांचं इकडं मंदिर आहे.
हे बघ इथे साल आहे बघ 1992.
नाही नाही, जास्त राहतच वाटत आहे.
क्लास तर आताच आहे. साल केव्हा बनवलं बा असं?
आणि ह्या अशा प्रत्येक ह्याच्यात लेण्या कोरलेल्या आहेत.
इथं फोटो भारी येईल ना.
तिथे भारी फोटो येते.
हा ना, आता एवढ्या उंचावरती तरी इथं पाणी आहे, साचलेलं पाणी असेल ना पावसाळ्यातलं.
त्याला गाठा जेवढा त्याच्यामध्ये बाष्पीभवन त्याचं झालं नाही ना, त्यांनी जाळी केली.
हा, ही चारी पाणी येण्यासाठी ही चारी आहे, पावसाळ्यात इथनं पाणी येत असेल.
पण आता ही रचना पहा तुम्ही.
कसली काय काय सांगा.
आणि म्हणजे
येऊन खूप छान वाटतंय. सगळा थकवा दूर झाला, जेवढं चढलं होतं तेवढं. इथं पण लेण्या आहेत, गुफा मंदिर, दिगंबर जैन या साईडला आहे.
पंचाबाली यती भगवान.
आणि मागच्या साईडचा सीन खूप छान आहे. तर फिरून सगळे निघालोय आता.
निघालोय. हा ठीक आहे, झालं आता व्यवस्थित एकदम मस्त Finally done झालं स्वप्न आमचं, आज पूर्ण झालं फिरायचं.
हां, काय म्हणतो नरेंद्र भाऊ, कसं वाटलं? Finally done.
नेक्स्ट प्लॅन नेक्स्ट व्हिडिओ मध्ये तुम्हाला.
ओके, लिटरली लय फास्ट उतरलेले आहे, जवळजवळ अर्धा तासात उतरले आहेत सगळे. लय फास्ट. जाताना हळूहळू गेलेले, पण उतरताना लय फास्ट उतरलेले आहे सगळी मंडळी. हा एकदम हळू आला, पण आता व्हिडिओ काढतोय म्हणून जोरात आलाय हा.
आम्ही फक्त मागे कोणी राहिलं नको म्हणून मागे थांबतो.
आपला ब्लॉगला लाईक करा.
शेअर करा.
सबस्क्राईब करा.
हो, मिशन सक्सेसफुल.
लाईक ठोका.